नमस्कार, मी Dr. Sunny Gugale. मी Orthopaedic Surgeon, sports medicine specialist आणि रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून गेले 15 वर्ष इथे कार्यरत आहे. माझं clinic happy joints clinic, Pune Swargate इथे आहे. आज आपण संवाद साधणार आहोत की भीती, गुडघ्याच्या ऑपरेशनची भीती, डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर ऑपरेशन सांगतील याची भीती, अशा प्रॉब्लेममुळे गेले कित्येक वर्षापासून मी बघतोय की बरेच पेशंट्स हे दवाखान्यात यायलाच तयार नसतात. मागच्याच आठवड्यात मी एका आजींना भेटलो. त्यांचं वय आता 80, त्यांना चालता येत नाही. व्हीलचेअरवरती त्यांची मुलगी त्यांना घेऊन आली. आजींना तपासलं, त्यांचा एक्सरे केला. त्यांच्याशी संवाद साधताना मी असं लक्षात आणलं की आजी थोड्या घाबरल्यात. त्यांना माहिती आहे की त्यांना गुडघ्याची व्याधी आहे, त्यांना हे पण ठाऊक आहे की त्यांना चालता येत नाही आहे. केवळ ऑपरेशनची भीती म्हणून त्या फक्त हॉस्पिटलपर्यंत आजपर्यंत पोचल्या नाही. आजींना डिटेलमध्ये विचारलं तर आजी म्हणाल्या, गेले 10 ते 15 वर्षापासून मला गुडघ्याचा त्रास आहे. सुरुवातीला सगळं काही जमत होतं, काम करता येत होतं, व्याधी होत होती, त्रास होत होता, पण गोळी औषध घेतली तर फरक पडत होता. पण आता हल्ली अशी स्थिती झाली की आजी पलंगावरनं उतरून पाण्याचा ग्लाससुद्धा घ्यायला जात नाही आहेत. तर अशा वेळेला गुडघ्याच्या ऑपरेशनच्या भीतीमुळे जे पेशंट्स दवाखान्यात येत नाहीत किंवा आपल्या डॉक्टरांना जाऊन भेटत नाहीत, तर अशा सगळ्या पेशंट्सना मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या भीतीचं निरसन करायचं आहे. सगळं नीट तपासल्यानंतर मी आजींना एकच सांगितलं, आजी तुम्हाला एक पाऊलसुद्धा नीट चालता येत नाही आहे, गुडघ्यात एवढ्या जास्त संधिवात आहे, पाय वाकडे झाले आहेत, आता नीट उभं राहता येत नाही आहे, दोन लोकं उभं राहायला लागत आहेत, तर काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही आतापर्यंत गुडघ्याचं ऑपरेशन का नाही केलं? तर आजींनी सांगितलं, बाबा मला ह्याचीच तर भीती होती म्हणून तर मी दवाखान्यात येतच नव्हते. घरामध्ये मुलगा डॉक्टर आहे, दोन मुलं इंजिनियर आहेत, दोन मुली व्यवस्थित शिकलेल्या आहेत. सुशिक्षित घरामध्ये सुद्धा पेशंटच्या मनात ही भीती आहे की जर का दवाखान्यात गेले तर मला ऑपरेशन करायला लागेल आणि ऑपरेशन केलं तर मी कधी चालणारच नाही. तर ही भीती तुम्ही बाळगू नका. गुडघ्याचं ऑपरेशन हे तुमचा त्रास कमी करून तुमच्या जीवनशैलीमध्ये अजून कशी चांगली प्रगती आपण करू शकतो ह्यासाठी आहे, ना की तुमचं चालणंच बंद करून तुम्हाला बेडमध्ये ठेवण्यासाठी. तर हे तुमच्या डोक्यातनं भीती कायमस्वरूपी घालवून टाका की गुडघ्याच्या ऑपरेशननंतर चालताच येत नाही, हे नक्कीच नाही आहे. आजींना मी विचारलं की आजी तुम्हाला हे कोणी सांगितलं, तर तुम्ही प्रत्यक्षामध्ये कुठल्या पेशंटला तुम्ही बघितलं आहे का, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला आहे का की तुम्ही गुडघ्याच्या ऑपरेशननंतर चालताय का नाही चालत आहात? नाही, त्या म्हटल्या मी कोणीतरी सांगितलं, गावात लोकं म्हणतात, ह्यांचं त्यांचं ऐकलं आणि अशाप्रमाणे त्यांनी त्यांच्या मनाचं एक ठाम विश्वास करून घेतला की गुडघ्याचं ऑपरेशन आपल्याला कधीच करायचं नाही, कारण ते ऑपरेशन केल्यानंतर मला कधीच चालता येणार नाही आहे. तर आपण सर्वजण, तुम्हाला जर का अशी व्याधी असेल, तुम्हाला जर का रोज चालताना त्रास होतोय, तुम्हाला जर का रोज गुडघ्याच्या आजारामुळे तुमच्या जीवनशैलीमध्ये व्यत्यय येतोय, तुम्हाला नीट उभं राहता येत नाही आहे, तुम्हाला दोन लोकं सपोर्टसाठी लागत आहेत किंवा तुम्हाला काठी लागते किंवा तुम्हाला वॉकर लागतोय आणि तरीसुद्धा तुम्हाला नीट चालता येत नाही आहे, तर प्लीज कृपा करून जास्त वेळ घालवू नका. आपल्या संबंधित डॉक्टरांना भेटा, त्यांच्याशी संवाद साधा आणि गुडघ्याच्या ऑपरेशनच्या विषयी माहिती घ्या. बऱ्याच पेशंटना आम्ही सांगतो की गुडघ्याच्या ऑपरेशनमध्ये रिस्क असते, ती कॅल्क्युलेटेड रिस्क असते. हृदयाचं ऑपरेशन जर का एखाद्या डॉक्टरांनी सुचवलं की तुम्हाला हार्ट ब्लॉक आहे आणि तुम्हाला अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी करायची गरज आहे, तर तिथे आपण विचार करतो का की आता करायचं का नको करू, नंतर पुढे बघू? कधीच करत नाही, कारण ते जीवनावश्यक ऑपरेशन आहे आणि तिथे आपण ती सगळी काही रिस्क घ्यायला तयार असतो, कारण आपल्याला जगणं मरण्याचा तिथे प्रश्न येत असतो. गुडघ्याचं ऑपरेशन असं नक्कीच नाही आहे, तुमच्या जीवावरती हे बेतत नाही आणि तसं जर का होणार असेल तर आम्ही हे ऑपरेशन कधीच करत नाही. तर अशासाठी आम्ही पेशंटची कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणजे ऑपरेशनच्या आधीचे जे फिटनेस आहे, बुलेच्या डॉक्टरांचं फिटनेस, फिजिशियन डॉक्टरांचं फिटनेस, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टरांचं फिटनेस, त्यांच्या प्रत्येक आजाराच्या संबंधित त्यांचं फिटनेस असेसमेंट करूनच हे गुडघ्याचं ऑपरेशन केलं जातं. ही एक इलेक्टिव्ह Surgery आहे, प्लॅन शस्त्रक्रिया आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जी रिस्क असते ती कॅल्क्युलेटेड रिस्क असते. अशी जर का रिस्क असेल की पेशंटच्या जीवाला धोका होऊ शकतो बुलेच्या वेळेला किंवा ऑपरेशनच्या नंतर, तर आम्ही ही रिस्क कधीच घेत नाही आणि अशा वेळेला हे ऑपरेशन आम्ही कधीच करत नाही. पायापेक्षा जीव महत्त्वाचा हे आमचं सर्वात मोठं प्राधान्य आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका आणि तुम्हाला जर का अशी व्याधी असेल तर तुम्ही ती मनात ठेवू नका किंवा त्या भीतीच्या पोटीमुळे तुम्ही दवाखान्यात यायचं टाळू नका. असं केल्यास बरेच काही दुष्परिणाम आपल्या दुसऱ्या शरीराच्या अवयवावरती पण होतंय. गुडघ्यामुळे व्यंग असल्यामुळे नीट चालता येत नाहीये, वेडंवाकडं आपण चालतोय, त्यामुळे आपल्याला चालताना वॉकर लागतोय आणि डग मारून चालल्यामुळे आपल्या कमरेच्या मणक्यामध्ये सेकंडरी बदल होत जातात आणि तिकडे सुद्धा झीज व्हायला लागते, तिकडे सुद्धा स्पॉन्डिलोसिस होतं. अशा वेळेला बरेच पेशंट असे भेटतात की गुडघ्यामध्ये व्यत्यय आहे, कमरेमध्ये सिव्हिअर त्रास आहे. आता गुडघ्याचं ऑपरेशन केल्याने कमरेचा त्रास सॉल्व्ह होणार नाहीये किंवा कमरेचं ऑपरेशन केल्याने गुडघ्याचा त्रास सॉल्व्ह होणार नाहीये. तर अशा वेळेला त्यांना प्रत्येक टप्प्याटप्प्याने तिन्ही गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर तुम्ही घाबरू नका, असे प्रॉब्लेम्स तुम्ही तुमच्या मनात ठेवू नका. दुसरा प्रॉब्लेम जो आपल्याला कायम जाणवतो ते मानसिक खच्चीकरण. म्हणजे पेशंटला एवढी मनामध्ये धास्ती वाटते की मी कुठे चालताना वाकडी चालली तर लोकं काय म्हणतील, मला काठी लागली तर लोकं काय म्हणतील, वॉकर वापरला तर मला लोकं काय म्हणतील आणि मी कसं चालू, मला नीट चालता येत नाहीये. तर अशा मानसिक दबावामध्ये आपण स्वतःचंच खच्चीकरण करत जातो आणि अशामध्ये आपल्याला सेकंडरी इमोशनल डिस्टर्बन्सेस व्हायला सुरू होतात. हे पेशंट्स फार डिप्रेस असतात, त्यांना हॅपीनेस हा क्वेश्चनच राहत नाही, कारण हालचाल करायची म्हटली तर गुडघ्याचा वापर येणारच आणि गुडघ्याचा वापर आला तर तिकडे गुडघा दुखणारच. तर त्यामुळे अशा पेशंट्सनी डेफिनेटली घाबरू नका, तुम्ही दवाखान्यात येऊन डॉक्टरांना भेटा आणि तुमच्या प्रत्येक शंकांचं निरसन डॉक्टरांशी डिटेल संवाद साधून करून घ्या. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सर्वांना, आजी, आजोबा, काकू, काका, आत्या, मावशी ह्या सगळ्यांना हेच सांगायचं आहे, गुडघ्याच्या ऑपरेशनच्या भीतीपोटी दवाखान्यात जायचं टाळू नका आणि गेल्यास डॉक्टरांच्याकडनं डिटेल संवाद साधा, त्यांना सगळी गोष्ट विचारपूस करा, काय प्रॉब्लेम आहे, काय उपाय आहे, काय रिस्क आहे, काय काय वाईटात वाईट होऊ शकतं. अशा प्रकारे तुम्ही डिटेल डॉक्टरांशी संवाद साधा आणि आपल्या शंकाचं निरसन करून घ्या. तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पाठवा. मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा डेफिनेटली प्रयत्न करेल. अशाच प्रकारे डिटेल संवाद साधण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.